साताऱ्याजवळच्या एका गावात राहणारा संदीप देशमुख पण आयुष्याच्या एका त्रासदायक वास्तवाने खचलेला होता. लग्नाला 7 वर्ष झाली तरी त्याला आणि त्याच्या पत्नीला म्हणजे मीनाला मूल होत नव्हतं. गावात कुजबूज सुरू झाली होती. लोक म्हणू लागले, देशमुख साहेबांचं तर काहीतरी चुकतंय. संदीपने वैद्यकीय तपासण्या केल्या आणि धक्कादायक सत्य समोर आलं. त्याच्या शरीरात काही समस्या होती आणि तो कधीच बाप होऊ शकणार नव्हता. हळूहळू त्याचं मानसिक संतुलन ढासळू लागलं. समाजाचं दडपण, स्वतःची लाज यामुळे तो विकृत विचारांकडे वळू लागला. एक दिवस त्याने आपल्या जवळच्या मित्राला म्हणजेच राजेशला एक विचित्र प्रस्ताव दिला. तो म्हणाला, मीनाला तू खुश कर म्हणजे बाळ होईल. त्याचा मित्र राजेश हादरला, पण संदीपने त्याला पैशाचं आमिष दिलं आणि मीनाचं आयुष्यही संदीपच्या दबावाखाली होतं. अशा स्थितीत मीनाचा आणि राजेशचा संबंध सुरू झाला. काही महिन्यात मीनाला गरोदरपण आल्याचं कळलं. सर्व काही सुरळीत वाटत असतानाच एका सकाळी गावात एक खळबळजनक बातमी पसरली. राजेशचा मृतदेह तलावात आढळला. पोलिसांना पहिल्यांदा आत्महत्या वाटली, पण काही वेळाने त्यांना समजलं की संदीपची कोणीतरी गळा दाबून हत्या केली आहे. गावात आलेले तपासी अधिकारी इन्स्पेक्टर पाटील यांनी मीनाच्या गरोदरपणाची माहिती घेतली. तिच्या मोबाईलमधील मेसेजेस, राजेशसोबतचे फोटो आणि संदीपचं विचित्र वागणं यावरून संशय दाट झाला. थोड्याच वेळात एक साक्षीदार पुढे आला मित्रांनो, गावातील वयोवृद्ध चौकीदार. त्याने रात्री राजेश आणि संदीपमध्ये वाद झाल्याचं पाहिलं होतं. तपास अधिक खोलवर गेला. पोलिसांनी जबरदस्त चौकशीनंतर संदीपची कबुली घेतली. संदीप म्हणाला, हो, मीच त्याला मारलं, कारण मीनाने त्याच्यावर जास्त प्रेम करायला सुरुवात केली होती. मीच हे सगळं सुरू केलं आणि शेवटी स्वतःच जळालो. मला माहीत नव्हतं की माझ्यासोबत असं होईल म्हणून. संदीपला जन्मपेठेची शिक्षा झाली. मीनाने एका मुलीला जन्म दिला, पण तिला समाजाने वाळीत टाकलं. मित्रांनो, त्या रात्रीचे अंधार अजूनही तिच्या डोळ्यात जिवंत होते. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.